शिर्डी साई संस्थान हे देवस्थान अत्यंत माझ्या आवडीचं आहे. मी अकरावी आणि बारावीला असल्यापासूनच साईंच्या दर्शनासाठी येतो. अत्यंत आनंदानं दर्शन झालं, त्यामुळे स्वतःला धन्य समजतो. जी इच्छा व्यक्त केली होती ती साईंनी पूर्ण केली, अशी भावना समाधान महाराज शर्माजी, साई कथाकार, रामायणाचार्य, भागवताचार्य यांनी व्यक्त केली.
आज बाबांच्या दरबारी आलं, कसं वाटलं तुम्हाला?
माझ्या काही आराध्य देवस्थानापैकी शिर्डी संस्थान हे देवस्थान माझ्या अत्यंत आवडीचं आहे. मी अकरावी बारावीला होतो त्यावेळेसपासून या संस्थानच्या दर्शनाला येतो आणि अत्यंत आनंदानं या संस्थांचं दर्शन आज मला या ठिकाणी या सर्व मान्यवरांच्या सहकार्यानं झालं. मी स्वतःला धन्य समजतोय आणि अत्यंत हा पवित्र क्षण आहे. आरतीच्या एक पाच सात क्षणाच्या अगोदर मला या ठिकाणी साई दर्शनाची संधी मिळाली. मी कृतकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो. जय साईराम, ओम साईराम.
पिंपळस ग्रामस्थ आयोजित भागवत कथा या निमित्ताने भागवताचार्य समाधान महाराज शर्मा यांनी साई समाधीचं मनभावे दर्शन घेतलं. त्यानंतर शिर्डीमधील हॉटेल केबीज ग्रँडमध्ये हॉटेलचे संचालक दिलीपराव वाकचौरे व परिवाराच्या वतीनं भव्य स्वागत आणि सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दिलीप वाकचौरे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये समाधान महाराज शर्माजी म्हणजे साई कथाकार आणि रामायण कथाकार आणि भागवताचार्य हे आपल्या शिर्डी साई नगरीत आले आणि बाबांनी दर्शन घेतलं. साईंचं दर्शन घेऊन त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी हेही व्यक्त केलं, सातवीला असताना मी द्वारकामाई समोर आलो आणि तो दिवस मला आज आठवला. म्हणजे त्यांना पूर्वकाळ त्यांचा पूर्ण आठवला आणि त्यांनी बाबाला जे मागितलं त्या दिवशी ते बाबाला बाबांनी त्यांना दिलं. आज त्यांनी आज कबूल केली द्वारकामाईमध्ये जे मागितलं ते बाबांनी त्यांना दिलं, त्यांनी आज कबूल केलं साईचरणी. ते म्हणे का बाबांचा ताबडतोब आशीर्वाद मिळतो, असा देव फक्त साईबाबाच आहे. तर असे समाधान महाराज शर्माजी यांचे पिंपळस गावामध्ये भागवत कथा चालू आहे. त्यांचे बी आम्ही खूप खूप आभार आभार व्यक्त करतो का आज त्यांनी शिर्डीत येऊन केबीज ग्रँड किंवा आम्हालाही जो काही दोन मिनटं जो सहवास मिळाला त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओम साईराम. साई चरित्र कथा पण करतात ते, रामायण कथा पण करतात आणि भागवत भागवत पण कथाकार आहे आणि खूप चांगलं त्यांचं हे सांगण्याची जी शैली आहे, अक्षरशः तीन तीन चार चार तास मी काल बघितलं पिंपळसमध्ये आपले परिसरातले जे काही जे जनता, जे लोक होते ती इतकी आनंदात त्या कार्यक्रमाचा आनंद घेत आहे. आपणही कार्यक्रमाला या, खूप आनंद येईल आणि एक आनंदमय होतं. एक भागवत चालू असताना तिकडं जे आपल्याला व्हायब्रेशन किंवा जे काही मिळतं तो खूप मोठा आशीर्वाद आहे. पिंपळस गावाने जे कार्यक्रम आयोजित केला आहे, मी सगळ्या गावांच गावकऱ्यांचं आभार मानतो का हा असा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमामधून जो गावात बदल होईल, आपल्या विचारात बदल होईल, याचा सर्वांना फायदा होईल, सर्व आनंदी राहतील अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी संतोष महाराज शर्मा, सनी विनोद बाबर, आबा वाघचौरे, माजी साई मंदिर प्रमुख रामराव पाटील शेळके, भाऊराव शिरसाट आदींची उपस्थिती होती. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.